औरंगाबाद जिल्ह्यातील औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ आणि जालना लोकसभा मतदारसंघ या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या प्रक्रियेची पूर्ण तयारी झालेली आहे. परवा 13 मे रोजी मतदान प्रक्रियेला प्रारंभ होणार आहे. आज प्रचार आता समाप्त झालेला आहे. या संपूर्ण जिल्हाभरामधील औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातील 2040 मतदान केंद्रावर आणि जालना लोकसभा मतदारसंघातील 1045 मतदान केंद्रावरची संपूर्ण तयारी पूर्ण झालेली आहे. पूर्ण मतदान केंद्रावरचा जो स्टाफ आहे तो पूर्ण स्टाफचं रँडमायझेशन झालेलं आहे. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन मतपत्रिका लावून पूर्णपणे तयार झालेले आहेत. त्या स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षितरित्या सीलबंद करून ठेवण्यात आलेले आहेत. मतदान केंद्रावर लागणाऱ्या सर्व साहित्याच्या बॅगा भरून तयार आहेत. एकंदरीतरित्या पोलीस बंदोबस्त पूर्ण जिल्हाभरामध्ये लावण्यात आलेला आहे. जिल्ह्याचा पोलीस बंदोबस्त माननीय निवडणूक निरीक्षक आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये अंतिम केलेला आहे. मतदान केंद्रावरच्या ज्या सुविधा आहेत, ज्या अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटी आयोगाने देण्यासंदर्भात सूचना दिल्या होत्या, मग त्यामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, उन्हापासून संरक्षणासाठी सावली, प्रत्येक मतदान केंद्रावर देण्यात यावायचं मेडिकल किट हे सर्व आम्ही तयार करून ठेवलेलं आहे. मतदान केंद्रावर येणाऱ्या मतदारांना मतदान करण्यासंदर्भात कुठलीही अडचण येणार नाही, कुठल्याही कटू प्रसंगाला सामोरं जाण्याची वेळ येणार नाही, या पद्धतीचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. ज्या महिला मतदार भगिनी मतदान करायला बाळ कडेवर घेऊन येणार आहे, त्या बाळाच्या सांभाळण्यासाठी आम्ही प्रत्येक मतदान केंद्रावर चाइल्ड केअर सेंटर, ज्याला आपण पाळणाघर म्हणतो, ते निर्माण केलेलं आहे. परवा दिवशीपासून अनेक मतदान केंद्रावरचे फोटो माझ्याकडे आलेले आहेत. त्यामध्ये अंगणवाडी ताई त्यांच्यावर जबाबदारी आम्ही दिलेली आहे. जर अशा कोणी महिला भगिनी आल्या तर त्या बाळाचा 15-20 मिनिट जो काही वेळ लागणार आहे त्या वेळासाठी त्या बाळाचं संरक्षण आणि सांभाळ आमच्या अंगणवाडी ताई त्या ठिकाणी करणार आहेत. ज्येष्ठ नागरिक किंवा दिव्यांग मतदार आले तर त्यांना प्राधान्यक्रमानं मतदान करू देण्यासंदर्भातल्या सूचना आपण दिलेल्या आहेत. एकंदरीतरित्या संपूर्ण कामकाजाचं काम पूर्ण झालेलं आहे आणि निर्भयपणे, मुक्त आणि पारदर्शक पद्धतीनं निवडणूक घेण्याकरता निवडणूक विभाग सज्ज झालेला आहे.
संवेदनशील आणि अतिसंवेदनशील केंद्र आहेत का आपल्याकडे असेल?
आपल्या जिल्ह्यामध्ये अतिसंवेदनशील नाहीत, संवेदनशील सुद्धा केंद्र नाहीत. कायदा व सुव्यवस्था दृष्टिकोनातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये, म्हणजे जालना आणि औरंगाबाद दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये एकही संवेदनशील मतदान केंद्र नाही आहे. तथापि भारत निवडणूक आयोगाने काही सूचना दिल्या होत्या, काही पॅरामीटर दिल्या होत्या. त्या एका पॅरामीटरमध्ये म्हणजे अबसेंट, शिफ्टेड आणि डेड हे जी वोटर लिस्ट प्रत्येक मतदान केंद्रावर तयार होती, तर त्या अबसेंट, शिफ्ट, डेडची जर ॲव्हरेज विधानसभेच्या ॲव्हरेजपेक्षा जास्त असेल तर त्याला तुम्ही संवेदनशील समजा.
अशा सूचना होत्या. म्हणून आपण त्या दृष्टिकोनातून आपल्याकडे 20 मतदान केंद्र आपण आयडेंटिफाय केलेले आहेत. त्यामध्ये 13 औरंगाबाद लोकसभामध्ये आहेत, 7 जालन्यामध्ये आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा आम्ही पुरेसा बंदोबस्त, मायक्रो ऑब्झर्वर्स, वेबकास्टिंग या सर्व प्रिकॉशनरी मेजर्स त्या ठिकाणी घेतलेले आहेत. काळजी करण्याचा कुठलाही विषय नाही.
सर, यावेळेस 75% मतदाराचं लक्ष ठेवलं आहे, तर तुमचं मतदारांना आता आव्हान काय असेल?
नुकतंच आपण देशाला 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत स्वातंत्र्याला, म्हणून अमृत महोत्सवी वर्ष साजरं केलंय. तो विषय डोळ्यासमोर ठेवून आम्ही मतदारांना आवाहन केले की किमान 75% तर मतदान करावा प्रत्येक गावाने. आणि म्हणून आपण स्वीपच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम घेत असताना आपण काल पुरस्कार सुद्धा काही घोषित केलेले आहेत. जे ग्रामपंचायत हद्दीमध्ये 75%पेक्षा जास्त मतदान होईल त्यांना सुजान मतदार उत्कृष्ट लोकशाही प्रधान गाव अशा पद्धतीचं, तसंच नगर परिषद, तसंच ज्या उद्योग कंपन्यामध्ये 1000पेक्षा जास्त कामगार आहेत त्यांचं सुद्धा 90%पेक्षा जास्त मतदार. आपल्याकडे गृहनिर्माण संस्था मोठ्या प्रमाणामध्ये आहेत नगर परिषद आणि महापालिका हद्दीमध्ये, तर त्या हाऊसिंग सोसायट्यांचं जर 90% मतदान झालं तर त्यांना सुद्धा आम्ही हे पुरस्कार देऊन निवडणूक आयोगाच्या वतीनं त्यांचा गौरव करणार आहोत. हे सर्व प्रयत्न याच्यासाठी आहेत की लोकांनी या निमित्तानं मतदानासाठी बाहेर यावं. मतदान केंद्रावर आम्ही पूर्ण सुविधा केलेल्या आहेत. इव्हन आम्ही काल प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी 50 ऑटो रिक्षा भाड्यानं लावण्याची काल आम्ही परवानगी दिलेली आहे. जर कुणाला येणं शक्य नसेल, त्यांना चालण्याचा काही त्रास असेल तर त्यांनी ताबडतोब त्या ठिकाणी संपर्क करावा BLOC, त्यांना ते आणणे करण्यासाठी व्यवस्था त्या ठिकाणी केली जाणार आहे. म्हणजे सगळ्या पद्धतीनं आम्ही काळजी करतो आहोत. आमचं फक्त आव्हान आहे मतदारांनी की आपला थोडा वेळ या देशाच्या पवित्र कार्यासाठी द्यावा. हा लोकशाहीचा महोत्सव सर्वांनी मिळून साजरा करावा आणि मतदानाची टक्केवारी किमान आपल्या जिल्ह्यात 75%पेक्षा जास्त व्हावी अशी अपेक्षा मी मतदाराकडून करतो आहे.
किती सेंटर्स आहेत आपले? मतदान केंद्र एकूण किती आहे?
औरंगाबाद जिल्ह्यामध्ये दोन्ही म्हणजे जालना आणि औरंगाबाद मिळून 3085 मतदान केंद्र आहेत. त्यामध्ये औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये 2040 आहेत आणि जालनामध्ये 1085 मतदान केंद्र आहेत आणि त्या सर्व मतदान केंद्राची जबाबदारी आपण घेतलेली आहे.
घरबसल्या मतदान जी आपण ह्या मोहीम राबवली तर किती प्रतिसाद मिळाला आहे?
नाही, होम वोटिंगमध्ये जे दिव्यांग आणि 85+ जे मतदार आहेत त्यांचे जे काही नमुना अर्ज आलेले होते त्यांच्याकडे जे आमची टीम जाऊन मतदान करून घेतलेले त्याची आता आकडेवारी आम्ही एक प्राथमिक आकडेवारी घेतलेली आहे. त्यामध्ये 92% मतदान त्यांचं झालेलं आहे.
दादा, एक BLOला तुम्ही सस्पेंड केलेलं आहे, काय कारण?
एक BLO आम्ही सस्पेंड केला, त्याचं नाव ज्ञानेश्वर मधुकर पाटील आहे. BLO सहशिक्षक बळीराम पाटील हायस्कूल सिडको यांनी मतदारांच्या घरी जाऊन जो सर्वे करायला पाहिजे होता आणि जे 85 पेक्षा जास्त वय असलेले मतदार किंवा दिव्यांग मतदाराकडून तो जो नमुना 12 ड भरून घ्यायचा होता की मला घरी बसून मतदान करायचं आहे, हे ऑप्शनल होतं, ते काही कंपल्सरी नव्हतं. तर ह्या BLOनी मतदाराच्या घरी न जाता परस्परच अहवाल दिला होता की निरंक आहेत म्हणून. आणि काल एका पत्रकार महोदयाने ते एक प्रश्न उपस्थित केला होता की तिथे एक मतदार होते आणि त्यांना घरी बसून मतदान करायचं होतं, पण त्यांना मतदानाची संधी मिळाली नाही. तर त्यांच्या त्या प्रश्नावर आम्ही तातडीने दखल घेतली. कालच लगेच ती चौकशी लावली आणि आज दुपारी चौकशीचा अहवाल आला की तो BLO घरी न जाता त्यांनी तो अहवाल दिला होता, म्हणून त्याला आम्ही सस्पेंड केलेला आहे. आणि अशा ठिकाणी आणखी कुठं जर अशा पद्धतीनं मतदारांना मतदानापासून वंचित ठेवला असेल कोण्या BLO किंवा कोण्या अधिकाऱ्यांनी, तर त्याच्यावर सुद्धा आम्ही कडक कारवाई करणार आहोत.
काय पोलिसांची तयारी आहे?
पोलिसांची संपूर्ण तयारी झालेली आहे. या ठिकाणी आपण बंदोबस्तामध्ये 178 अधिकारी, 2534 पोलीस अंमलदार आणि 1409 होमगार्ड, त्याचप्रमाणे आपल्याला 6 कंपन्या केंद्रीय पोलीस बलाच्या मिळालेल्या आहेत. त्या सर्व कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत, तैनात आहेत. आतापर्यंत एरिया डॉमिनेशन, एरिया फॅमिलायझेशनच्या एक्सरसाइजेस आपण शहरामध्ये केलेल्या आहेत. विविध ठिकाणी आम्ही आता आणखीन आता शेवटचा टप्पा जो आहे, शेवटचे 48 तास, या कालावधीमध्ये आम्ही अतिरिक्त काही कुमक जे आहे ती जे विशेषतः क्राऊडेड एरियामध्ये टाकलेली आहे. कुठल्याही प्रकारे मतदारांना प्रलोभन देणे, मतदारांवर दबाव आणणे असा प्रकार घडू नये याची संपूर्ण काळजी पोलीस दलातर्फे घेतली जात आहे आणि ती आम्ही कटाक्षाने घेऊ. निवडणुकीच्या दिवशी जनतेला आमच्याकडून आव्हान राहील की सगळ्यांनी मतदानाचा आपला हक्क बजावा, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. लोकशाही बळकट करायची असेल तर निश्चितपणे आपण आपला हक्क या ठिकाणी बजावला पाहिजे. परंतु हे करत असताना आपण ज्या वेळेला मतदान केंद्रावर याल त्यावेळेला आपण येताना त्या आपल्यासोबत मोबाईल फोन आणू नये. त्याचप्रमाणे एखादा लायटर किंवा ज्याच्यामुळे आग निर्माण होईल असा काही वस्तू आपल्याला अलाउड होणार नाही किंवा एक शार्प कटिंग असे काही ऑब्जेक्ट असतील तर ते देखील आम्ही आतमध्ये अलाउड करणार नाही. त्यामुळे येताना आपण हे वस्तू बाहेर ठेवून यावे आणि पोलीस विभागाला सहकार्य करावं, एवढं अपील या निमित्ताने मी जनतेला करतो.
सर, संवेदनशील आणि अतिसंवेदनशील जे बूथ केंद्र आहेत त्यावरती काही विशेष खबरदारी घेण्यात
कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून एकही बूथ असं आपल्या कॅटेगरीमध्ये बसत नाही की जे क्रिटिकल किंवा हायपर सेन्सिटिव्ह म्हणून त्याला ट्रीट केलं जाईल. आम्ही आवश्यक ती प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन, आमचे जे टार्गेट होते त्याच्या किमान 25% जास्त प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन केलेली आहे. सीझर्स आमचे मोठ्या प्रमाणावर झालेले आहे. उदाहरणार्थ रेकॉर्डवरचे जे क्रिमिनल आहेत त्यांचे घरझडत्या घेतलेल्या आहेत, 18 सोड जप्त केलेले आहेत, जवळजवळ 30 ते 32 चाकू जप्त केलेले आहे. याचप्रमाणे एक 42 लाखाचा गुटखा जप्त केलेला आहे. आणि ह्या आचारसंहितेच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर पोलीस विभागाने कारवाई केली आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की 2 दिवसानंतर जे आपलं जनरल इलेक्शन आहे ते अत्यंत शांततेत, सुरक्षित आणि ट्रान्सपरंट अशा वातावरणात पार पडेल.
सर, आज क्रांती चौकामध्ये दोन गटामध्ये जो काही वाद झालेला आहे किंवा मारामारी झालेली आहे, त्या संदर्भात काय?
नाही, त्या ठिकाणी मारामारी झाली हे म्हणणं योग्य नाही, कारण एक गट जो आहे त्यांना परवानगी दिली होती क्रांती चौक ते उस्मानपुरा आणि दुसरा गट क्रांती चौक कडून गुलमंडीकडे येणार होता. तर 2 तासाचा त्याच्यामध्ये गॅप पण होता, परंतु थोडासा टाइमच्या मॅनेजमेंटमध्ये लोक डिले झाला थोडासा तिथे आणि त्यावेळेला दोन्ही गट अमोरासमोर आल्यामुळे हॉट एक्सचेंजेस होणे, एक दुसऱ्याला एक वेगळ्या पद्धतीनं तणाव निर्माण करण्यासाठी सारखं काही बोलणे असे प्रकार झालेले आहे. परंतु पोलिसांनी ताबडतोब हस्तक्षेप करून दोन्ही गटांना एक दुसऱ्याकडे मारामारी करण्यापासून परावृत्त केलेला आहे आणि ती घटना जी आहे पोलिसांनी त्या ठिकाणचा बंदोबस्त हाताळलेला आहे.
सर, काही पाबंद किंवा गुन्हा दाखल किंवा असं काही कारवाई त्या लोकांवरती करण्यात आली आहे?
नाही.
किंवा तक्रार आली का कुणाची?
तक्रार कुणाची आलेली नाही. सकाळी हॉट एक्सचेंजेस झालेले आहेत एवढं मात्र खरं आहे.
की मागच्या काही काळात तयारी आपली चालू आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात illegal weapon seizure, liquor seizure आणि प्रतिबंधक कारवाई, ज्याच्यामध्ये काही MPDA, तडीपार आणि चॅप्टर केसेसचा समावेश आहे, असे कारवाई केलेली आहे. बाहेरून आपल्याकडे फोर्स आलेला आहे, सेंट्रल पोलीस फोर्स आलेला आहे, ज्याच्या मार्फत फ्लॅग मार्चेस केलेले आहे आणि त्यांची डिप्लॉयमेंट प्लॅन तो पण रेडी केला आहे. आपल्या जिल्ह्यात जे बंदोबस्त लावणार आहोत तो पण आपण फायनलाइज केलेला आहे. बाहेरून आपल्याला भरपूर बंदोबस्त भेटलेला आहे आणि त्या बंदोबस्तला कुठे डिप्लॉय करायचा आहे त्याची सर्व प्लॅनिंग झालेली आहे. आपले SST, FST आणि पोलीस नाका ते कार्यान्वित आहे आणि आता येत्या पुढच्या 2 दिवसात याला अजून एक्सटेन्सिव्हली आम्ही करणार आहोत. आमची जॉईंट टीम्स एक्साईज आणि आमची पोलिसांची जॉईंट टीम्स कार्यरत असणार आहे पुढच्या 2 दिवसात आणि हे जे आमचं ऍक्शन चालू आहे हा अजून जास्त होणार आहे. पूर्ण फोर्सचा मुवमेंट प्लॅन आम्ही तयार केलेला आहे. एकदम मायक्रो मॅनेजमेंट, मायक्रो प्लॅनिंग त्याची झालेली आहे. आता जे येणारा हीट वेव्ह आहे जे चालू आहे त्यासाठी पण बंदोबस्ताला उपाययोजना केलेली आहे. त्यांना जेवण देणे किंवा इतर त्यांचे मेडिकल किट किंवा ORS वगैरे त्याची सर्व व्यवस्था केलेली आहे आणि आपली पूर्ण तयारी झालेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की एक भयमुक्त आणि ट्रान्सपरंट इलेक्शन आता होईल.
आपल्याकडे लॉ अँड ऑर्डरच्या हिशोबाने एकही संवेदनशील बूथ नाहीये.
किती पोलीस बंदोबस्त अधिकारी, मनुष्यबळ किती असेल?
मनुष्यबळ अंदाजे 175 अधिकारी, 2700 कर्मचारी, 1600 होमगार्ड आणि 4 कंपनी सेंट्रल.